मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. प्रबुद्धनगर येथे मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने महिलांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन व मोफत चेकअप शिबिर. प्रबुद्धनगर येथे जागतिक महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिलांना आरोग्य संदर्भात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करताना कलावती हॉस्पिटलच्या डॉक्टर मेघा वाणी यांनी स्तनाच्या कर्करोगाविषयी तसेच मासिक पाळीच्या काळात घ्यावयाची स्वच्छता यावर सखोल माहिती दिली. यासोबतच गर्भाशयाच्या कर्करोगाविषयी जनजागृती करण्यात आली. महिला दिनाचे औचित्य साधून कलावती हॉस्पिटलतर्फे महिलांसाठी एक महिन्यासाठी मोफत आरोग्य तपासणी असल्याचे यावेळी डॉक्टर सौ मेघा वाणी यांनी सांगितले. या कार्यक्रमास ए के इंडस्ट्रीजतर्फे महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे मोफत वाटप करण्यात आले. कोमल अहिरे आणि शुभम भदाने यांनी या उपक्रमात पुढाकार घेतला. तसेच मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे पौष्टिक आहार म्हणून उपस्थित महिलांना राजगिरा लाडू वितरित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविकांचाही सत्कार महिला दिनानिमित्ताने करण्यात आला. या कार्यक्रमाला शंभरहून अधिक महिलांची उपस्थिती होती. सौ रोहिणी रवींद्र जोशी यांनी कर्करोगाची कारणे, शासकीय दवाखान्यात मिळणारे मोफत उपचार, नाशिक महापालिकेच्या विविध आरोग्य योजना तसेच व्यसनमुक्तीविषयी माहिती दिली. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आरोग्यविषयी जनजागृती निर्माण झाली असून उपस्थितांनी आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ रोहिणी जोशी यांनी केले तर प्रस्तावना योगिता भदाने यांनी केली. आभार प्रदर्शन पूनम भारद्वाज यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता भदाने, पूनम भारद्वाज, मनीषा गवळी, रेखा शर्मा, सुवर्णा काकुस्ते, सुनंदा सोनवणे आदींनी परिश्रम घेतले.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.